नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दिसत आहे या ठिकाणी तेजीची शक्यता. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दिसत आहे या ठिकाणी तेजीची शक्यता. मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजीची शक्यता का दिसत आहे? देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी कधी आणि किती या ठिकाणी येणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजीची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. पण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजीची शक्यता का निर्माण झाली आणि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी कधी येणार आणि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी किती येणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या दोन आठवड्यापासून म्हणजे एक जून ते पंधरा जूनच्या दरम्यान जसं आपलं आवडतं यूट्यूब शेती मित्र आहे मित्रांनो, तर या ठिकाणी शेती मित्रानं जसं सांगितलं होतं तसं घडलं आणि एक ते पंधरा जूनच्या दरम्यान देशांतर्गत बाजारामध्ये खरीप हंगामासाठी पैशाची जी आवश्यकता आहे खत बियाणांच्या खरेदीसाठी, याला परिपूर्ण करण्यासाठी कास्तकार बांधवांनी आपल्या पाशी शिल्लक असणारं जे सोयाबीन आहे ते मोठ्या प्रमाणात विक्रीस आणलं. याचा परिणाम काय झाला की सोयाबीनचा बाजारभाव एक ते पंधरा जून पर्यंत दबावात आला आणि सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. आता इथून पुढे काय होणार ते सांगतो. एक तर महत्त्वाची गोष्ट, आता इथून पुढे सोयाबीनची विक्री ही कमी होत जाणार, ज्यामुळे सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि कुठंतरी यामुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार आणि यामुळे मित्रांनो सोयाबीनच्या भावात आता आपल्याला तेजी शक्यता दिसत आहे. मग तेजी कधी येणार? तर इथून तीन चार आठवड्यामध्ये तेजी तुम्हाला दिसणार आहे. मग तेजी किती येणार? तर खूप जास्त तेजीची अपेक्षा नाही, पण एक खालच्या स्तरावरून शंभर ते दोनशेची तेजी येताना दिसू शकते आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे दरम्यान दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी करायची? लक्षात घ्या, भविष्य काय सोयाबीनचं उज्ज्वल नाही, म्हणून सोयाबीनची विक्री आता टप्प्याटप्प्याने करायला हरकत नाही किंवा एकदम जरी तुम्ही शेतवण तेजीत विक्री करून टाकली तर आपला होईल फायदा, कारण भविष्यात सोयाबीनचा भाव तेजी येणार नाही. मी प्रचंड तेजीबद्दल सांगितलं, शंभर दोनशे तेजी येणार आहे. तर आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.